नमस्कार, Prime News Marathi मध्ये आपले स्वागत. सातबारा कोरा कोरा padyatra, शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा संघर्ष. अमरावती जिल्ह्यातील पापड गावातून निघालेली ही ऐतिहासिक padyatra आता अंतिम टप्प्यात दाखल झाली आहे. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार, मेंढपाळ आणि सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न सरकारसमोर ठामपणे मांडण्यासाठी प्रत्येक गावात सभा घेत लोकांशी संवाद साधत Bacchu kadu शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करत आहेत. ही यात्रा गावागावातून मार्गक्रमण करत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष Bacchu kadu यांच्या नेतृत्वात पदयात्रेने अमरावती, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकत्र आणले. गावकरी त्यांचे बैलगाडीतून जल्लोषात स्वागत करताना पाहायला मिळतात. आज यात्रा काळी दौलत खान येथून माळकिनी मार्गे गुंज या गावामध्ये असणार आहे. यानंतर चिलगव्हाण येथे Bacchu kadu भेट देणार आहेत. हेच ते गाव आहे जेथे देशातील पहिली शेतकरी आत्महत्या नोंदवली गेली होती. आणि आता ही padyatra चौदा जुलै रोजी आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथे सांगता होणार आहे. Digras सारख्या तालुक्यामध्ये देखील पदयात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या ऐतिहासिक लढ्यात सहभागी व्हा. उद्या आंबोडा येथे समारोप सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. हा लढा शेतकऱ्यांचा आहे, हा लढा हक्काचा आहे, असे सांगत Bacchu kadu यांनी अनेक शेतकऱ्यांना आपल्यासोबत जोडले आहे. सातबारा कोरा झालाच पाहिजे ही त्यांची मुख्य मांग आहे. तर उद्याच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन Bacchu kadu यांनी केले आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.